उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
अतिवृष्टीमुळे पाणी साचलेल्या भागांची प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांच्याकडून पाहणी. शहरामध्ये गुरुवारी ढगफुटी सदृश पाऊस पडल्याने शहरातील सखल भागात 20 ठिकाणी पाणी साचले होते. या ठिकाणांची प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी पाहणी केली. महापालिकेने आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवल्याने काल दिवसभर पावसाचे पाणी साठलेल्या भागातील पाणी निचरा करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. यासाठी महापालिकेचे सर्व अधिकारी, आरोग्य निरीक्षक व आरोग्य कर्मचारी रस्त्यावर उतरून काम करत होते. आज प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी कसबा बावडा, वेटोळे मळा, कदमवाडी, जाधववाडी रोड, मेनन बंगल्याजवळील आयप्पा स्वामी मंदिर, परीख पूल, दसरा चौक, जनता बाजार चौक, रंकाळा चौपाटी या ठिकाणांची पाहणी केली. यावेळी ज्यांनी ज्या ज्या ठिकाणी चॅनल ब्लॉक झाले त्या त्या ठिकाणी सातत्याने स्वच्छता व चॅनल साफ करावेत. त्याचबरोबर मुख्य रस्त्याच्या कडेला स्टॉर्म वॉटरसाठी असलेले व्हीप होल गाळाने भरलेले असल्यास ते क्लीन करा. नाल्यातून वाहून येणारे प्लास्टिक वेळोवेळी काढण्याच्या सूचना मुख्य आरोग्य निरीक्षकांना दिल्या. रस्त्यावरील जे मेनहोल खाली गेले ते उचलून घ्याव्यात, मोठे खड्डे पडले ते मुजवून घ्यावेत. मुख्य रस्त्यावर कामासाठी खड्डे काढले असतील तर तेथे बॅरिकेड लावून घेण्याच्या सूचना शहर अभियंता यांना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता हर्षजित घाडगे, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, जल अभियंता रमेश मस्कर यांच्यासह आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.